बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. लवकरच तुमच्या खात्यावरती जुलै महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता या ठिकाणी क्रेडिट केला जाणार आहे, दिला जाणार आहे. तो केव्हा दिला जाणार आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आदिती तटकरे मॅडमने ट्विट करून या ठिकाणी सांगितलं आहे की जुलै महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती या ठिकाणी आता क्रेडिट केला जाणार आहे. केव्हा क्रेडिट केला जाणार आहे चला तर या ठिकाणी बघूयात. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची आणि महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी राबवली जाणारी महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या धर्तीवर आता तुम्हाला दीड दीड हजार रुपये भेटतात. आता या ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता केव्हा येणार आहे हे आदिती तटकरे मॅडमने या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या अगोदर तुमची डी बी टी वगैरे झालेले पाहिजे आणि लवकरच तुम्हाला यासाठी के वाय सीसुद्धा येणार आहे. जी के वाय सी तुम्हाला तुमच्या जवळच्या आधार केंद्र किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन कुठेही तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन सेंटरवरती करू शकता. लाडकी बहीण योजनेचा रक्षाबंधनाची भेट या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी म्हणजेच दीड हजार रुपये या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. हे पैसे तुमच्या खात्यावरती रक्षाबंधनच्या आधी केव्हाही येऊ शकतात. रक्षाबंधनच्या दिवशी किंवा त्या अगोदर दोन तीन दिवसाने अगोदर तुम्हाला हे पैसे क्रेडिट केले जातील, अशा प्रकारे या ठिकाणी आदिती तटकरे मॅडमने सांगितलेलं आहे.